काय होईल जर मी सांगितलं की तुम्हाला तणावाबद्दल जे काही शिकवलं गेलंय ते सगळं चुकीचं आहे?
हम्म.
आपल्याला वाटतं तणाव आपल्याला अधिक मजबूत, अधिक शहाणं, अधिक उत्पादक बनवतो.
बरोबर, अशी एक कॉमन समजूत आहे.
पण खरी गोष्ट काय आहे? तो शांतपणे तुमचं ऊर्जा शोषत आहे, शरीराला लवकर झिजवत आहे आणि मनावर धुके आणतो आहे.
म्हणजे तो आपल्याला आतून पोखरतोय.
अगदी. आता कल्पना करा, एक असं साधन आहे, गोळी नाही, सुट्टी नाही, पण जे तुमचं मेंदू काही मिनिटांत रिसेट करू शकतं.
मेंदू रिसेट कसं काय?
हे ध्यान म्हणजे तासानतास शांत बसणं नाही, तर तुमच्या नर्व्हस सिस्टमला हॅक करणं आहे, जसं तुमचं सर्वोत्तम प्रदर्शन घेता येईल बर्नआउट न होता.
अच्छा, म्हणजे परफॉर्मन्स एन्हान्समेंट टूल एक प्रकारे.
हो, आणि ते साधन ते आहे Meditation, पण जसं तुम्ही आधी कधीच ऐकलं नसेल.
हम्म.
चला तर मग सुरुवात करूया Emily Fletcher यांच्या Stress Less Accomplish More या पुस्तकाच्या प्रवासाला, जिथे विज्ञान शांततेला भेटतं आणि खरी उत्पादकता आतून सुरू होते. हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी.
Welcome to Book Podcast Zone.
मी आहे नयन.
आणि मी किरण. आज आपण Emily Fletcher यांच्या Stress Less Accomplish More या पुस्तकावर जरा म्हणजे सविस्तर बोलणार आहोत.
हो, हे पुस्तक फक्त असं वरवरचं रिलॅक्सेशनबद्दल नाहीये. आजच्या जगात इतकी धावपळ आहे, परफॉर्मन्स प्रेशर आहे.
बरोबर.
तर अशावेळी परफॉर्मन्स कसा वाढवायचा आणि हा जो रोजचा ताण आहे तो कसा मॅनेज करायचा, यासाठी Meditation कसा वापरायचा, हे फ्लेचर सांगतात.
आणि विशेष म्हणजे त्यांनी काहीतरी प्राचीन वैदिक ज्ञान घेतलंय आणि त्याला आजच्या मॉडर्न लाईफस्टाईलसाठी कस्टमाइज केलंय असं वाटतं.
अगदी, तेच तर इंटरेस्टिंग आहे, म्हणजे काहीतरी जुनं पण आपल्या आजच्या जीवनासाठी रेलेव्हंट.
बरोबर. तर आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य उद्देश हाच आहे की फ्लेचर यांचं हे जे युनिक Ziva Technique आहे ते समजून घेणं आणि ते आपल्या रोजच्या जीवनात, म्हणजे विशेषतः महाराष्ट्रातली जी आपली धावपळीची लाईफस्टाईल आहे त्यात कसं उपयोगी ठरू शकतं हे बघणं.
हम्म हम्म सुरुवात अ, फ्लेचर यांच्या स्वतःच्या बॅकग्राऊंडपासून करूया का? कारण ती पण इंटरेस्टिंग आहे.
हो, नक्कीच, कारण त्या स्वतः यातून गेलेल्या आहेत.
बरोबर. त्या एक यशस्वी ब्रॉडवे अभिनेत्री होत्या. म्हणजे विचार करा, किती ग्लॅमर, किती यश, पण आतून मात्र प्रचंड तणावाखाली जगत होत्या. इतका की त्यांना शारीरिक त्रास व्हायला लागला होता.
अच्छा, म्हणजे बाहेरून सगळं छान दिसतंय पण आतून वेगळंच काहीतरी चालू आहे.
अगदी. आणि मग त्यांनी Meditation शोधलं, पण त्यांना जाणवलं की जे पारंपरिक Meditation शिकवलं जातं ते अनेकांना जमत नाही.
हो, हे खरंय. अनेकांना वाटतं, अरे माझ्याकडे वेळ कुठे आहे किंवा माझं मन इतकं चंचल आहे, ते शांत बसूच शकत नाही. एक प्रकारची भीती असते फेल होण्याची.
बरोबर. फ्लेचर नेमका हाच मुद्दा मांडतात.
त्या म्हणतात की हे जे Meditation ते शिकवतात ते फक्त शांत बसायला नाहीये, तर ते हाय परफॉर्मन्ससाठी आहे.
हाय परफॉर्मर्स म्हणजे नक्की कोण?
म्हणजे व्यावसायिक, उद्योजक, कलाकार, विद्यार्थी, कोणीही ज्यांना आयुष्यात खूप काही साधायचं आहे, ज्यांच्यावर परफॉर्मन्सचा दबाव आहे, त्यांच्यासाठी हे एक टूल आहे.
ओके. आणि इथेच त्या अक्युम्युलेटेड स्ट्रेसबद्दल बोलतात, म्हणजे साठवलेला ताण.
हो, हा रोजचा छोटा छोटा ताण जो आपण कदाचित नोटीसही करत नाही, तो जमा होत राहतो आणि त्याचे परिणाम छुपे असतात.
आणि इथे त्या एका महत्वाच्या संकल्पनेबद्दल बोलतात, अडॅप्टेशन एनर्जी.
अडॅप्टेशन एनर्जी, हे काय आहे नेमका?
ही संकल्पना मुळात हॅन्स सेलिये नावाच्या शास्त्रज्ञाने एकोणीसशे तीसच्या दशकात मांडली होती. सोप्या भाषेत सांगायचं तर ही आपल्या शरीराची आणि मनाची रोजच्या जीवनातील आव्हानं, बदल, धक्के पेलण्याची क्षमता आहे. आपली एक प्रकारची मेंटल आणि फिजिकल बॅटरी समजा.
अच्छा, म्हणजे जशी फोनची बॅटरी असते तशी.
अगदी तसंच. विचार करा, मुंबई लोकलचा रोजचा तो गर्दीचा प्रवास, ती अनिश्चितता किंवा पुण्यातील विद्यार्थ्यांवर असणारा परीक्षेचा, स्पर्धेचा दबाव.
हो, किंवा आय टीमधल्या डेडलाईनचं प्रेशर.
बरोबर. या सगळ्यामुळे आपली ही अडॅप्टेशन एनर्जी रोज थोडी थोडी खर्च होते, जशी बॅटरी उतरते.
आणि मग काय होतं जेव्हा ही एनर्जी कमी होते?
त्याचे शारीरिक परिणाम दिसायला लागतात. फ्लेचर यांच्या मते शरीरात इन्फ्लमेशन वाढतं, म्हणजे सूज, जुनाट वेदना, थकवा, अगदी पचनाच्या समस्या, हे सगळं त्या कमी झालेल्या अडॅप्टेशन एनर्जीशी जोडलेलं असू शकतं.
बापरे, म्हणजे हा ताण फक्त मानसिक नाही तर शारीरिक पण आहे.
नक्कीच. आणि इथेच फ्लेचर यांचं म्हणणं खूप महत्वाचं ठरतं. त्या म्हणतात की आपण आयुष्यातले स्ट्रेसर्स, म्हणजे ताण देणाऱ्या गोष्टी, कदाचित बदलू शकणार नाही. लोकलची गर्दी किंवा परीक्षेचा दबाव आपण थांबवू शकत नाही.
बरोबर, ते तर राहणारच.
पण आपण त्यावरची आपली प्रतिक्रिया, रिॲक्शन नक्कीच बदलू शकतो. Meditation नेमकं इथेच काम करतं.
कसं काय? म्हणजे नेमकं काय बदलतं?
मेडिटेशनमुळे आपलं नर्व्हस सिस्टम डी एक्साइट होतं. म्हणजे जी सततची अलर्ट मोडवर असलेली अवस्था असते, ज्याला फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स म्हणतात,
हो, ती सततची धाकधूक.
ती कमी होते. आपलं शरीर आणि मन शांत होतं, खोलवर आराम मिळतो.
आणि याला काही सायंटिफिक आधार आहे का, की हे फक्त असं वाटण्यापुरतं आहे?
नाही नाही, याला विज्ञानाचा भक्कम आधार आहे. अनेक स्टडीजमध्ये दिसून आले की नियमित Meditation करणाऱ्यांमध्ये स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसॉलची पातळी कमी होते.
अच्छा, कॉर्टिसॉल, ते स्ट्रेस हॉर्मोन?
हो. आणि मेंदूतला अमिगडाला नावाचा भाग, जो भीती आणि भावनिक प्रतिक्रियांसाठी जबाबदार असतो, त्याचा प्रतिसादही बदलतो.
म्हणजे तो कमी रिॲक्टिव्ह होतो.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींवर लगेच घाबरायची किंवा चिडचिड करायची सवय कमी होऊ शकते?
अगदी. आपण जास्त शांतपणे, जास्त विचारपूर्वक प्रतिसाद देऊ शकतो. आपली ती अडॅप्टेशन एनर्जी वाचते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे Meditation फक्त रिलॅक्स होण्यासाठी नाही, तर आपली ताण सहन करण्याची क्षमता वाढवण्यासाठी पण आहे.
बरोबर. आणि फ्लेचर अजून एक जरा धाडसी दावा करतात.
कोणता?
त्या म्हणतात की हे Ziva Meditation झोपेपेक्षा पाचपट अधिक खोल विश्रांती देतं.
Deep rest?
हम्म.
पाचपट? हे कसं शक्य आहे? झोप तर झोप असते, ती सगळ्यात महत्वाची आहे ना विश्रांतीसाठी.
झोप नक्कीच महत्वाची आहे शरीराच्या रिपेअरिंगसाठी. पण फ्लेचर यांचं म्हणणं आहे की Ziva Technique ने जी विश्रांती मिळते ती वेगळ्या प्रकारची आहे. ती थेट नर्व्हस सिस्टमवर काम करते आणि तिथे खोलवर साठलेला ॲक्युम्युलेटेड स्ट्रेस काढायला मदत करते, जो ताण कदाचित रात्रीच्या झोपेतून पूर्णपणे जात नाही.
हम्म, म्हणजे झोप ही मेंटेनन्ससारखी झाली आणि हे Meditation डीप क्लिनिंगसारखं.
अगदी. खूप छान अॅनालॉजी दिलीस. आणि विचार कर, आपल्याकडे मुंबई पुण्यात कितीतरी लोक आहेत, बिझी प्रोफेशनल्स, I टीवाले, ज्यांना रोज पुरेशी झोप मिळत नाही. कामाचे तास, कम्युटिंग.
हो ना, अनेकांची तर सहा सात तासही झोप होत नाही नीट.
त्यांच्यासाठी तर हे किती महत्वाचं ठरू शकतं. फक्त पंधरा वीस मिनिटांच्या मेडिटेशनने जर झोपेपेक्षा जास्त खोल आराम मिळत असेल, तर त्यांची एनर्जी लेव्हल्स, फोकस किती सुधारेल.
खरंय. आणि यामुळे फक्त थकवा कमी होत नाही, फ्लेचर म्हणतात की आपण एका मानसिक सापळ्यातून बाहेर पडतो.
कोणता सापळा?
ती "I'll be happy when" वाली मानसिकता. म्हणजे प्रमोशन मिळालं की आनंदी होईन, नवीन गाडी घेतली की आनंदी होईन, लग्न झालं की आनंदी होईन.
अरे हो, हे तर खूपच कॉमन आहे. आपण आनंद सतत भविष्यातल्या कोणत्या तरी गोष्टीवर ढकलत असतो.
अगदी. महाराष्ट्रातलं जे स्पर्धात्मक वातावरण आहे, मग ते शिक्षण असो, नोकरी असो, त्यात हे खूप जास्त जाणवतं. सतत पुढचं टार्गेट गाठायची धडपड.
बरोबर. आणि मग वर्तमानात जगायचंच राहून जातं.
फ्लेचर म्हणतायत की Meditation आपल्याला वर्तमानात जगायला शिकवतं, वर्तमानात समाधान शोधायला मदत करतं. कारण जेव्हा तुमचा आतला ताण कमी होतो, तेव्हा बाहेरच्या गोष्टी मिळाल्या नाहीत तरीही तुम्ही जास्त शांत, जास्त समाधानी राहू शकता.
हे पॉझिटिव्ह सायकोलॉजीच्या सिद्धांतांशी पण जुळतंय. म्हणजे तुमचा सब्जेक्टिव्ह वेलबीइंग वाढतो. तुम्ही आतून कसं फील करताय ते महत्वाचं ठरतं.
आणि याचा थेट परिणाम परफॉर्मन्सवर होतो असं त्या म्हणतायत.
हो, त्या पुढे जाऊन कॉन्शियसनेस विस्तारण्याबद्दल बोलतायत. म्हणजे आपली जाणीव अधिक व्यापक होते. इंट्युशन म्हणजे अंतर्ज्ञान जास्त चांगलं काम करायला लागतं आणि फ्लो स्टेट्स अनुभवायला मिळतात.
फ्लो स्टेट्स म्हणजे काय?
हम्म. फ्लो स्टेट म्हणजे अशी मानसिक अवस्था जिथे तुम्ही करत असलेल्या कामात पूर्णपणे रमून जाता. वेळ कसा जातो कळत नाही, लक्ष पूर्णपणे केंद्रित झालेलं असतं आणि काम अगदी सहजपणे उत्कृष्ट पद्धतीने होतं.
अच्छा, जसं एखादा कलाकार चित्र काढताना किंवा एखादा कोडर प्रोग्रामिंग करताना पूर्णपणे हरवून जातो.
तो फ्लो. अगदी. किंवा एखादा उद्योजक नवीन आयडियावर काम करताना. फ्लेचर म्हणतात की नियमित मेडिटेशनमुळे अशा फ्लो स्टेट्समध्ये जाणं सोपं होतं.
म्हणजे हे परफॉर्मन्स अपलेव्हल करण्याचं एक साधन आहे.
वाव! महाराष्ट्रातल्या कॉम्पिटेटिव्ह जॉब मार्केटसाठी किंवा उद्योजकांसाठी हे किती महत्वाचं ठरू शकतं.
नक्कीच, कारण इथे फक्त ताण कमी होत नाहीये, तर तुमची क्षमता, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं इंट्युशन पण वाढतंय.
मग हे सगळं साधणारं ते Ziva Technique नक्की आहे तरी काय? इतकं वेळ आपण त्याबद्दल बोलतोय.
हो, आता येऊया प्रॅक्टिकल कोरकडे. Ziva Technique हे फ्लेचर यांनी डिझाईन केलेले एक विशिष्ट Meditation तंत्र आहे आणि ते खूप सोपं आणि प्रॅक्टिकल आहे.
किती वेळ लागतो याला आणि काय काय करावं लागतं?
हे दिवसातून दोनदा करायचं आहे, सकाळी एकदा आणि दुपारी किंवा संध्याकाळी एकदा. आणि प्रत्येक वेळी फक्त पंधरा मिनिटं लागतात.
फक्त पंधरा मिनिटं, दिवसातून दोनदा, हे तर डुएबल वाटतंय.
हो, आणि यात तीन मुख्य भाग आहेत. फ्लेचर त्यांना एम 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 असं म्हणतात.
M M M.
म्हणजे?
Mindfulness, meditation आणि manifesting.
Okay, mindfulness, meditation, manifesting हे तीन भाग नेमके कसे काम करतात, जरा सविस्तर सांगशील?
नक्कीच. यातला पहिला भाग आहे Mindfulness. हा फक्त एक ते दोन मिनिटांचा असतो. यात आपण डोळे मिटून बसतो आणि आपलं लक्ष आपल्या पाच इंद्रियांकडे नेतो.
म्हणजे काय ऐकू येतंय, काय वास येतोय, त्वचेला काय जाणवतंय असं?
अगदी. काय दिसतंय, डोळे मिटलेले असले तरी रंगांचा भास, काय चव आहे तोंडात. बेसिकली आपल्या आजूबाजूच्या सेन्सरी इनपुट्सना एक्नॉलेज करायचं, जजमेंट न करता. याने आपण धावपळीच्या विचारांमधनं बाहेर पडून आत्ताच्या क्षणात येतो. Present moment awareness.
अच्छा, म्हणजे मनाला शांत करण्यासाठीची पहिली पायरी, ग्राउंडिंग एक्सरसाइज सारखं.
Meditation हा साधारण तेरा ते चौदा मिनिटं चालतो.
यात काय असतं? श्वासावर लक्ष द्यायचं?
नाही, इथे फ्लेचर एक विशिष्ट मंत्र वापरायला सांगतात. हा मंत्र वैदिक परंपरेतून घेतला आहे, पण तो रिलिजियस नाही आणि त्याचा काही अर्थ लक्षात ठेवायचा नाहीये. तो फक्त एक ध्वनी आहे.
मग त्या मंत्राचं काय करायचं?
तो मनातल्या मनात अगदी सहजपणे रिपीट करायचा असतो, कोणताही जोर न लावता. विचार आले तरी येऊ द्यायचे, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करायचा नाही. विचार आलेत हे लक्षात आलं की परत हळूच मंत्राकडे लक्ष न्यायचं.
म्हणजे विचारांशी भांडायचं नाहीये. कारण अनेकांना वाटतं की Meditation म्हणजे मन एकदम रिकामं करणं.
नाही, आणि फ्लेचर हेच सांगतात की ही खूप मोठी गैरसमज आहे. विचार येणं हे नॉर्मल आहे, ते मेडिटेशनचं बाय प्रॉडक्ट आहे. हा जो मंत्राचा वापर आहे तो नर्व्हस सिस्टममधला खोलवरचा साठवलेला ताण, अक्युम्युलेटेड स्ट्रेस बाहेर काढण्यासाठी डिझाईन केलेला आहे. त्यामुळे विचार येणं म्हणजे ताण बाहेर पडतोय असं समजायचं.
वाव, म्हणजे विचार आले तरी Meditation फेल गेलं असं नाही, उलट ते काम करतंय असं समजायचं.
अगदी. हा खूप महत्वाचा शिफ्ट आहे पर्स्पेक्टिव्हमध्ये. आणि मग तिसरा भाग येतो, मॅनिफेस्टिंग.
मॅनिफेस्टिंग म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन सारखं काहीतरी?
थोडं वेगळं. Meditation संपल्यावर जेव्हा आपलं मन आणि शरीर खूप शांत आणि रिसेप्टिव्ह अवस्थेत असतं, तेव्हा शेवटची दोन मिनिटं आपल्या इच्छा, आपली ध्येय व्हिज्युअलाइज करायची.
व्हिज्युअलाइज म्हणजे?
म्हणजे ती ध्येय साध्य झाल्यावर कसं वाटेल ते अनुभवण्याचा प्रयत्न करायचा. सकारात्मक भावनांवर लक्ष केंद्रित करायचं. फ्लेचर म्हणतात की हे निव्वळ विशफुल थिंकिंग नाही, तर आपल्या इंटेन्शन्सना एक दिशा देणं आहे. जेव्हा तुम्ही शांत आणि तणावमुक्त असता, तेव्हा तुमची मॅनिफेस्टिंग पॉवर जास्त प्रभावी होते.
अच्छा, म्हणजे Mindfulness आपल्याला वर्तमानात आणतं, Meditation भूतकाळातला ताण काढतं आणि मॅनिफेस्टिंग भविष्यासाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं.
Exactly. Mindfulness for the present, meditation releases the past stress, manifesting designs your future. हे हाय परफॉर्मर्ससाठी एक प्रकारे complete mental reset and recharge cycle आहे.
आणि हे सगळं फक्त पंधरा मिनिटात, दिवसातून दोनदा, हे खरंच खूप प्रॅक्टिकल वाटतंय. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे कुठेही करता येतं असं त्या म्हणतात.
हो, हे या टेक्निकचं मोठं वैशिष्ट्य आहे, त्याची ॲक्सेसिबिलिटी. तुम्ही शांत कोपऱ्यात बसू शकत असाल तर उत्तम, पण अगदी ऑफिसमध्ये तुमच्या डेस्कवर बसून किंवा प्रवासात असाल तर, अर्थात गाडी चालवत नसाल तर, ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये बसल्या जागी पण हे करता येतं. फक्त डोळे मिटून पंधरा मिनिटं काढायची आहेत.
म्हणजे जागेची किंवा वेळेची अडचण खूप कमी होते.
अगदीच.
मुंबई लोकलच्या प्रवासात पण शक्य आहे, जर बसायला जागा मिळाली तर.
हो, नक्कीच. किंवा ऑफिसमध्ये लंच ब्रेकनंतर पंधरा मिनिटं काढणं सहज शक्य आहे.
हम्म हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय, पण कोणतीही चांगली गोष्ट टिकवण्यासाठी कन्सिस्टन्सी लागते, नाही का?
रोजच्या रोज हे करणं महत्वाचं असेल.
अगदी. फ्लेचर यावर खूप जोर देतात.
हं.
त्या म्हणतात की मेडिटेशनला नॉन निगोशिएबल बनवा.
हं.
जसं आपण रोज दात घासतो, आंघोळ करतो, तसंच ते आपल्या मेंटल हायजीनचा भाग बनलो पाहिजे. नॉन निगोशिएबल म्हणजे काही झालं तरी करायचंच. पण हे बोलायला सोपं आहे. आपल्या व्यस्त आयुष्यात, महाराष्ट्रातल्या धावपळीत हे कसं जमवायचं? रोज वेळ काढणं कठीण होऊ शकतं कधीकधी.
बरोबर. इथे हॅबिट फॉर्मेशन सायन्स कामी येतं, म्हणजे सवय कशी लावायची याचं शास्त्र. फ्लेचर काही टिप्स देतात, जसं की तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये याला कुठेतरी जोडा. उदाहरणार्थ, सकाळी उठल्यावर लगेच किंवा चहा कॉफी प्यायच्या आधी.
म्हणजे एक्झिस्टिंग सवयीला जोडून नवीन सवय लावणं सोपं जातं.
हो, किंवा कम्युटिंग टाइम वापरता येईल, जसं आपण मगाशी म्हटलं, किंवा दुपारच्या जेवणानंतर लगेच पंधरा मिनिटं काढता येतील.
एक वेळ ठरवून टाकला की सोपं जातं. सुरुवातीला थोडा एफर्ट घ्यावा लागेल, पण एकदा सवय लागली की ते आपोआप होतं.
आणि याचे फायदे लगेच दिसतात का, की वेळ लागतो?
काही फायदे, जसं की थोडं शांत वाटणं, कदाचित लगेच जाणवू शकतात. पण खोलवरचे बदल, जसं कॉर्टिसॉल लेवल कमी होणं, अमिगडेलाचा प्रतिसाद बदलणं, इंट्युशन वाढणं, यासाठी नियमित सराव लागतो. काही आठवडे, काही महिने सातत्याने केल्यावर त्याचे खरे परिणाम दिसू लागतात.
हम्म, त्यामुळे कन्सिस्टन्सी is की.
हो.
म्हणजे संयम ठेवावा लागेल.
हो, आणि फ्लेचर अजून एका इंटरेस्टिंग संकल्पनेबद्दल बोलतात, कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस.
कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस म्हणजे सामूहिक जाणीव. त्याचा आणि मेडिटेशनचा काय संबंध?
त्यांचं म्हणणं आहे की जेव्हा एक व्यक्ती नियमितपणे Meditation करते आणि आतून शांत, सकारात्मक होते, तेव्हा त्याचा परिणाम फक्त त्या व्यक्तीपुरता मर्यादित राहत नाही. त्याच्या आजूबाजूच्या लोकांवर, वातावरणावर पण त्याचा नकळतपणे सकारात्मक प्रभाव पडतो.
अच्छा, म्हणजे जसं एखाद्या शांत व्यक्तीच्या सहवासात आपल्यालाही शांत वाटतं तसं.
अगदी. आणि जेव्हा अनेक लोक असं करायला लागतात, तेव्हा समाजात एकंदरीत सकारात्मकता वाढू शकते. जसं आपण गणेशोत्सवात बघतो, एकत्र येऊन उत्साह कसा वाढतो, तसा हा शांततेचा, सकारात्मकतेचा प्रसार होऊ शकतो. एका व्यक्तीच्या साधनेचा परिणाम व्यापक असतो.
हे खूपच इन्स्पायरिंग आहे. म्हणजे स्वतःसाठी केलेलं Meditation इतरांसाठी पण फायद्याचं ठरू शकतं.
हो, आणि अंतिम ध्येय काय आहे, तर एक असं जीवन जगणं जे तणावमुक्त असेल, जिथे आपण जास्त प्रोडक्टिव्ह असू, जास्त आनंदी आणि समाधानी असू आतून.
राईट बरोबर. तर आजच्या चर्चेत मग आपण काय शिकलो याचा थोडक्यात आढावा घेऊया. एक म्हणजे ताण आपल्यावर खूप खोलवर परिणाम करतो, कदाचित आपल्या नेहमीच्या समजुतींपेक्षा जास्त.
हो, आणि तो साठत जातो, ॲक्युम्युलेटेड स्ट्रेस.
दुसरा म्हणजे Emily Fletcher यांचं Ziva Meditation, जे M M M mindfulness meditation manifesting, हे फक्त रिलॅक्स होण्यापुरता नाही, तर परफॉर्मन्स आणि वेल बिईंगसाठी एक प्रॅक्टिकल सायंटिफिक टूल आहे.
आणि ते दिवसातून दोनदा फक्त पंधरा मिनिटं करायचं आहे. कुठेही करता येतं. ॲक्सेसिबिलिटी हे महत्वाचं आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं, कन्सिस्टन्सी, सातत्य महत्त्वाचं आहे. याला नॉन नेगोशिएबल बनवणं गरजेचं आहे.
बरोबर. हे सगळं कशासाठी? तर आपली गमावलेली ऊर्जा, आपली ॲडॅप्टेशन एनर्जी आणि आपली खरी क्षमता परत मिळवण्यासाठी. To reclaim our energy and potential.
अगदी. Stress Less Accomplish More हेच पुस्तकाचं नाव सार्थ ठरवतं.
आणि हे ऐकून एक महत्वाचा प्रश्न मनात येतो. फ्लेचर सांगतात की मेडिटेशनमुळे आपलं शरीर आणि मेंदू अक्षरशः रिवायर होतं, म्हणजे त्यात बदल घडतात.
हम्म.
तर विचार करा, जर कोणी हे Ziva Technique सहा महिने अगदी सातत्याने केलं, तर फक्त मला आता शांत वाटतंय या पलीकडे जाऊन त्यांच्या रोजच्या वागण्यात, कामात किंवा इतरांशी असलेल्या संबंधांमध्ये कोणता एक अनपेक्षित पण ठोस सकारात्मक बदल त्यांना जाणवू शकेल?
अनपेक्षित बदल, उदाहरणार्थ?
कदाचित ऑफिसमधल्या ज्या सहकाऱ्यांशी अजिबात पटत नव्हतं त्यांच्याशी डील करणं अचानक सोपं वाटायला लागेल. किंवा एरवी पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरच्या ट्रॅफिकमध्ये प्रचंड चिडचिड व्हायची, तिथे आता जास्त संयम ठेवता येईल.
अरे हो, म्हणजे नेहमी ट्रिगर करणाऱ्या गोष्टींचा प्रभाव कमी होईल.
एक्झॅक्टली. तो बदल कोणता असेल जो त्यांना स्वतःलाही आश्चर्यचकित करेल? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का? मेडिटेशनचे परिणाम किती खोलवर जाऊ शकतात याचा अंदाज घेण्यासाठी.
खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा. तर Stress Less Accomplish More या पुस्तकावरील आमच्या या चर्चेत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
पुन्हा भेटूया बुक पॉडकास्ट झोनवर अशाच एका नवीन पुस्तकाच्या रंजक प्रवासासोबत.